पाच किलोमीटरची शर्यत जिंकणाऱ्या धावपटूला विचारलं, तुझ्या यशाचं रहस्य काय? तो म्हटला, मी थांबलो नाही. यशाचं सर्वोत्तम रहस्य म्हणजे थांबायचं नाही, जिंकल्याशिवाय थांबायचं नाही, पोहोचल्याशिवाय माघारी फिरायचं नाही, ध्येय गाठल्याशिवाय वाट सोडायची नाही. यशाचं सर्वोत्तम रहस्य म्हणजे थांबायचं नाही. पाण्याचा एक थेंब सतत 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 जातो आणि अखेर त्या पत्थराला सुद्धा भेद पाडतो. ताकद त्या पाण्याच्या थेंबात नाही, ताकद त्याच्या अविरत चिकाटीने चिवटपणे कोसळण्यात आहे. बास, दारावर धडका मारत राहा. एकतर दार उघडेल तरी, नाहीतर मोडून पडेल तरी. दाराच्या पलीकडे यश उभं असतं. फक्त सातत्य हवं, फक्त सातत्य. करा, चालायला तर लागा, जे कराल ते सर्वोत्तम कराल. बरेच विद्यार्थी परिस्थिती नाही म्हणून, परिस्थिती नाही नाही म्हणून.
त्याला नोकरी मिळत नाही. जर नोकरी मिळाली नाही म्हणून तरुण जर निराशेत जात असेल तर भारताचा तरुण नेतृत्व म्हणून बघायचं कुणाकडं, हाच मोठा प्रश्न आहे. शिक्षणाच्या पद्धतीत बरत ब- बदल करणं गरजेचं आहे का? ते आपल्याला करणं गरजेचं आहे असं मला तरी वाटतं. मात्र त्यात बदल होण्यासाठी अनेक कायदे, अनेक तरतुदा कराव्या लागतात. त्या होण्यासाठी मात्र कोणी पुढे येऊन ते करतंय का तेच कळत नाहीये. ना बेरोजगारी जाएगी, ना बेरोजगारी जाएगी, ना सरकार आएगी, ना बेरोजगार जाएगी, ना सरकार आएगी, ना नोकरी मिलेगी. बस ये सरकार हमाशा हमारा तमाशा देखते जाएगी, हमारा तमाशा देखते जाएगी. साधी भरती निघाली तर त्यासाठी जागा असतात दोन ते तीन लाख, मात्र त्यासाठी फॉर्म भरणारा विद्यार्थी कोटीच्या घरात असतो. ज- याच्यावरून जसं अर्थशास्त्रज्ञ म्हणतात की अर्थ बेरोजगारी कमी होते, खरंच ती कमी होते का? ती कमी होण्यासाठी आपल्याला कमी करण्याची गरज आहे. मात्र तरुण पिढीच्या सुद्धा चुका आहेत, त्या दुरुस्त करण्यासाठी त्यांना पुढे येणं गरजेचं आहे. गरजेचं आहे म्हणजे काय, नुसतं शिकून जो तरुण कॉलेजमध्ये येतो तो कॉलेजमध्ये येऊन अभ्यास करतोय की शाळा कमी आणि शिक्षण जास्त या फॉर्म्युल्याचा यूज करतोय हे बघणं त्याच्यासोबत त्याच्या आई वडिलांचं सुद्धा काम आहे. ते आई वडील हे पूर्ण करतायत का, हाच मोठा प्रश्न आहे. शिक्षण कायद्यात बदल करणं गरजेचं आहे. डिग्रीच्या प्रमाणपत्रांपेक्षा आपल्याकडे ओळख आणि वशिला याला जास्त महत्व दिलं जातंय का हे बघणं अत्यंत गरजेचं आहे. मात्र ओळख आणि वशिला याच्यावरच सध्या तरी काहीतरी चालतंय आणि लोकांना डिग्र्या दिल्या जात आहेत हे तितकंच खरं. आपल्याला जर बेरोजगारी कमी करायची असेल ना तर त्यासाठी असणाऱ्या कारणांवर उपाय शोधणं अत्यंत गरजेचं आहे. मात्र ते आपल्याकडे शोधण्यासाठी वेगवेगळे जे प्रकार आहेत त्याच्याकडे आपण लक्ष देत नाही. लोकसंख्या वाढण्याचं कारण दोन हजार अकराच्या वेळेस असणारी एकशे एकवीस कोटी लोकसंख्या जर दोन हजार एकवीस पर्यंत एकशे तीस कोटीपेक्षा जास्त होत असेल तर लोकसंख्या नियंत्रणित आणणं ही काळाची गरज आहे. पण नोकरी कमी, लोकसंख्या जास्त आणि औद्योगिकरण नावाचं शस्त्र हे जाग्यावरच ठप्प आहे का?
आलेला हा भ्रष्टाचार, रामायण महाभारतापासून आलेला हा भ्रष्टाचार आतापर्यंत आहे. एक एकलव्य आणि एकलव्य अर्जुनापेक्षा श्रेष्ठ ठरत होता, म्हणून द्रोणाचार्यांनी एकलव्याचा अंगठा मागितला. अगदी त्या काळापासून आले आलेला हा भ्रष्टाचार आलेला हा भ्रष्टाचार कुठेतरी थांबला पाहिजे. त्यामुळे तुम्ही आम्ही या नवीन शैक्षणिक धोरणाचा अभ्यास केला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. सारी सारी शिक्षण व्यवस्था ढासवली दलालांनी, सारी सारी शिक्षण व्यवस्था ढासवली, सरस्वतीलाच बाजारात नेऊन बसवली, सरस्वतीलाच बाजारात नेऊन बसवली आणि त्यांना नगरपालिकेच्या दिव्याखाली हात राबतात गुणांसाठी, नगरपालिकेच्या दिव्याखाली हात राबतात गुणांसाठी. आणि त्यांनाच प्रश्न पडतो, आजचं शिक्षण कुणासाठी, आजचं शिक्षण कुणासाठी, आजचं आजचं शिक्षण कुणासाठी हा प्रश्न उपस्थित व्हायला लागतो मित्रांनो. तर आजच्या आमच्या तरुण पोरांना, तरुण पोरांच्या अशा अपेक्षा आहेत, अशा अपेक्षा आहेत चांगली चांगलं शिक्षण घेणं म्हणजे चांगली नोकरी मिळवणं. पण मला असं वाटतं चांगली शिक्ष चांगलं शिक्षण घेणं म्हणजे चांगली नोकरी मिळवणं हे कदापि होऊ शकत नाही. कारण कारण जोपर्यंत आमच्या आमच्या तरुण मुलांच्या विचारांतून हा विचार मनातून विचार जात नाही तोपर्यंत आमच्या देशामध्ये नोकर जन्माला येतील, मालक जन्माला येणार नाहीत, मालक जन्माला येणार नाहीत.
शेतकऱ्याविषयी सांगावं तरी किती आणि बोलावं तरी किती. शेतकरी जेव्हा बी बियाणे आणून मातीत पेरतो, ते पेरलेलं उगवेलच याची खात्री. शेतकरी हा निसर्गावरती अवलंबून असतो. समजा ते पेरलेलं बी बियाणे उगवलेच नाही तर आमचा शेतकरी हार न मानता पुन्हा जातो, पुन्हा तेवढे पैसे खर्च करून तो पुन्हा बी बियाणे घेऊन येतो. तर अशा वेळी सरकारने बी बियाण्याचे भाव न वाढवता ते कमी करावेत अशी मी सरकारला विनंती करते. शेतीमध्ये पीक म्हटलं की त्या पिका पिकाला खुरपणी, खत, पाणी या गोष्टी आल्याच. आमचा शेतकरी शेतीला पाणी दिवसा कधीच देत नाही. आमचा शेतकरी हा शेतीला पाणी रात्रीच देतो, कारण की दिवसा पाणी द्यायला शेतकऱ्याला वीज उपलब्ध होतच नाही. म्हणून तर मला म्हणावंसं वाटतं, ना बिर्ला ना बाटा, ना बिर्ला ना बाटा, खऱ्या अर्थाने समाजाचा बायोडाटा माझे म्हणजे शेतकरी राजा, शेतकरी राजा. शेतीमध्ये पिकवलेलं पीक जेव्हा शेतकरी मार्केटला घेऊन जातो, त्या मालाला भाव भेटला तर ठीक, समजा त्या मालाला भाव नाही भेटला तर आमचा शेतकरी उदास होतो आणि विचार करू लागतो की जर या मालाला भाव भेटला असता तर त्या पैशांनी मी माझ्या मुलाला आणि मुलीला शिकवलं असतं. पण आता करायचं तरी काय, जे काही पैसे होते ते शेतीत घालवले. मग शेतकरी अशा वेळी मुलाला आणि मुलीला शिकवण्यासाठी कर्जबाजारी होतो.
भाजीपाला जेव्हा मार्केटला येतो, जेव्हा शेतकरी विकत असतो, तेव्हा त्याला ग्राहक येऊन म्हणते, शेतकरी दादा, दहा पाच रुपये कमी करता का? तर हेच वाक्य जर तुम्ही दुकानात जाऊन म्हटला तर तुम्हाला दुकानदार म्हणतो, प्राइस बघा. पण आमच्या शेतकरी राजाचं मन एवढं मोठं आहे, एवढं मोठं आहे की ते सहज दहा पाच रुपये कमी करून तुम्हाला देऊन टाकतो. म्हणून तर आम्ही शेतकऱ्याला जगाचा राजा म्हणतो. म्हणून तर आम्ही शेतकऱ्याला जगाचा राजा म्हणतो.
ज्याच्या पूर्वेला बंगालचा उपसागर, पश्चिमेला अरबी समुद्र, दक्षिणेला हिंदी महासागर, तर उत्तरेला हिमालयाच्या पर्वतरांगा आहेत. अरे, आपल्या भारत देशाला सोने की चिडिया म्हणतात आणि पर कितने दुख की बात है, आज उसी देश के किसान फांसी लगाकर मर रहे हैं. शेतीचा उगम हा आदिमानवाच्या काळातून झाला आहे. प्राचीन काळात महाराष्ट्र हे असं राज्य होतं जिथे शेतकऱ्याला थेट बांधावर आत्मबळ देणारं, कृतज्ञता व्यक्त करणारं राज्य होतं आणि म्हणूनच ते देशातील पहिलं कृषी प्रधान राज्य होतं. पण आज आज हे लोक विसरत चालले आहेत की याच शेतकऱ्याच्या कष्टाचं फळ ते स्वतः खात आहेत. याच शेतकऱ्याच्या कष्टाचं फळ ते स्वतः खात खात आहेत. अरे, आपल्याला लागणाऱ्या जीवनावश्यक गोष्टींचा निर्माता हाच शेतकरी आहे आणि म्हणूनच त्याला जगाचा पोशिंदा असं म्हणतात. काळ्या मातीतून कोंब फुटला, पीक मोठं झालं, त्याला डौलदार पीक म्हणतात आणि जो जो स्वतः उपाशी राहून दुसऱ्याचं पोट भरतो अशा शेतकऱ्याला जगाचा पोशिंदा म्हणतात. अरे, बेटी मार डालोगे तो बहू कहाँ से पाओगे? बहू कहाँ से पाओगे? अगर किसान मर जाएंगे तो रोटी कहाँ से लाओगे? तो रोटी कहाँ से लाओगे? आजकाल या महागाईच्या काळात शेतकऱ्यांसाठी शेती करणं फारच अवघड झालं आहे. आजकाल या काळात वाढती वाढती लोकसंख्या, बेरोजगारी, शेतीसाठी लागणाऱ्या औषधांच्या वाढत्या किमती आणि पाण्याचा अभाव या समस्यांमुळे शेतकऱ्यांसाठी शेती करणं फार बिकट परिस्थिती झाली आहे. अरे, दर पाच वर्षांनी निवडणुका होतात, सरकार बदलती, लोक बदलतात, नियमही बदलतात, पण बदलत नाही या शेतकऱ्यांची परिस्थिती आणि यामुळेच शेतकरी आज आत्महत्या करू लागले आहेत. सरकारनं आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याच्या परि- परिवारात आर्थिक निधीची मदत तर ठेवली आहे, पण काय उपयोग त्या पैशांचा जर त्याच पैशांसाठी शेतकरी आत्महत्या करायला लागला असेल तर? काय उपयोग त्या परिवारास मिळालेल्या त्या पैशांचा ज्याच्यासाठी त्यांच्याच परिवारातील सदस्याने आत्महत्या केली असेल? अरे, सीमा पर मर रहा है जवान और खेतों में मरा पड़ा किसान. सीमा पर मर रहा है जवान और खेतों में मरा पड़ा किसान. फिर कैसे कह दूं इस दुखी मन से कि मेरा भारत है महान, मेरा भारत है महान. अरे, क्या खूब तरक्की कर रहा है देश देखिए, क्या खूब तरक्की कर रहा है देश देखिए. आज खेतों में बिल्डर और सड़कों पर किसान खड़ा है, सड़कों पर किसान खड़ा है. अरे, शेतकऱ्यासारखा इमानदार व्यक्ती तर आज ह्या देशात दुसरा कोणीच नाही.
त्यावेळेस आपल्याला शेतकऱ्याची परिस्थिती कळेल. अरे, दुष्काळ पडला तर सगळं हिरवगार रान कसं अ, का-
राख रांगोळ होऊन जाते आणि अचानक ढगफुटी जास्तीचा पाऊस झाला तर सगळं पीक नदी नाल्याला जाऊन मिळतं आणि या कचाटीत वाचून जे पीक शेतकरी उत्पन्न घेऊन बाजारात विकायला नेतो त्यावेळेस त्याच्या पिकाला काडीमोल भाव देऊन आमच्या शेतकऱ्याला हतबल व्हावं लागतं. अरे हीच तर आमच्या शेतकऱ्याची खरी सद्यस्थिती आहे की त्याच्या पिकाला हक्काचा हमीभाव असा दिला जात नाही. खरंच तर आज आपण बारीक विचार केला पाहिलं तर पार्लेजी बिस्किटच्या कंपनीने पहिल्या पॅक पैकी आत्ताच्या पॅक बिस्किटच्या पॅकच्या पुड्यामध्ये कितीतरी क्वांटिटीने कमी केलेली आहे. अरे पार्लेजीच्या बिस्किटच्या पॅकच्या कंपनीने नाही तर रिन साबणाच्या कंपनीने, अशा अनेक कंपन्यांनी त्यांच्या क्वांटिटीत कमी केली आहे. आज पाहिलं तर मोबाईल फोनचा रिचार्ज हा तीस दिवसावरून अठ्ठावीस दिवसावर करण्यात आला आहे. माझं सांगण्याचं मत फक्त एवढंच आहे की जर आमच्या शेतकऱ्या राजानं सुद्धा एक क्विंटल मागे वीस तीस किलो कमी केलं तर चालेल का तुम्हाला? नाही ना चालणार. मग प्रत्येक वेळेस आमच्या शेतकऱ्याच्या शेतमालाला व दुधाचेच भाव का कमी केले जातात? आज बदललेल्या जागतिक अर्थव्यवस्थेतील खुल्या व्यापारी नीतीमुळे हे सर्व उत्पन्नाला हमी भाव आहे. शेतमालच मात्र या अपवाद का? उत्पन्न कृषी उत्पन्न बाजार समित्यांमधून आजही मनमानी पद्धतीने शेतमालाची विक्री केली जाते. गुलामाला गुलामगिरीची जाणीव करून द्या म्हणजे तो पेटून उठे, या ब्रीद वाक्याची ही विचारात घेण्याची शेतकऱ्याला आज गरज आहे. शासनानं सरकारनं शेतकऱ्यांसाठी अनेक असे धोरणे राबवले आहेत. विमा योजना असो, पीक विमा योजना असो.
असलेल्या भारताची लोकसंख्या सत्तर वर्षात एकशे पस्तीस कोटी म्हणजे तिपटीपेक्षाही जास्त होते. ही किती लाजिरवाणी गोष्ट आहे. बेरोजगारी ही लोकांना कळत असून ते दाखवत नाही. हे कटू आहे पण सत्य आहे. बेरोजगारीचे दुसरे कारण म्हणले तर ही निरक्षरता, संयुक्त कुटुंब पद्धती. मला सांगा, आपल्या देशात कुटुंब पालन अस्तित्वात आहे की नाही? माहित नाही. लोकसंख्येच्या वाढीमुळे कुटुंबाच्या आकारमानात वाढ होते, पण शेतजमिनीवरच्या आकारमानात वाढ होत नाही. गरजेपेक्षाही अधिक लोक शेतजमिनीवरती काम करत असल्यामुळे त्यांच्या उत्पन्नात कोणतीही वाढ होत नाही. कोणतीही वाढ होत नाही. आपल्या भारतातील लोकसंख्येपैकी पंचवीस टक्के ही बेरोजगार आहे. पंचवीस टक्के ही बेरोजगार आहे. अशा बेरोजगारीतल्या लोकांसाठी आपल्या भारत सरकारने काही उपाययोजना सुरू केलेल्या आहेत. या योजना जनसामान्यापर्यंत योग्य पद्धतीने पोहोचल्या तर किती बेरोजगारी कमी करण्यात फार मदत होईल.